रांजणगाव येथील राजमाता जिजाबाई प्राथमिक शाळा, कैलासवासी हौसाबाई शिंदे माध्यमिक विद्यालय या शाळेच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमांना महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा ताराबाई शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून वाळूज पोलीस स्टेशनच्या पी आय स्वाती राऊत उपस्थित होत्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कांता जाधव, डॉक्टर सुनीता शिंदे, मोहिनी बंडे, काजन गादीकर, ज्योती नरवडे, पुष्पा गायकवाड, रंजना सोनवणे, वंदना देवरे, ज्योती दारवंटे सह आदी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाग्यश्री गायकवाड यांनी केले तर सूत्रसंचालन पुरी शारदा व रेखा तगरे यांनी केले. कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांचे मनीष घट्टे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शुभांगी नरवडे, सारिका खंदारे, साधना नरवडे, मंगला बडे, गीतांजली महालकर, अश्विनी नीळ सह आदींनी परिश्रम घेतले. Chandrakant Chabuksar, A I news, Waluj.